सर्व पाहुणे, आदरणीय चोंडे सरांचे सर्व नातेवाईक, उपस्थित विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, सर्वप्रथम साई शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आणि गोदावरी मनार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सन्माननीय चोंडे सरांनी गेल्या 30 वर्षांच्या काळामध्ये संस्थेप्रती आणि विद्यार्थ्यांप्रती सेवाभाव मनामध्ये ठेवून अतिशय उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांची कृतज्ञता मी इथे व्यक्त करणार आहे. माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांच्या आणि स्वर्गीय मधुकररावजी पाटील खतगावकर साहेबांच्या मुशीत तयार झालेले ही सर्व आमची सहकारी मंडळी आहे. वेळोवेळी जो इथे उल्लेख माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी त्या काकांचं मार्गदर्शन सर्वांना लाभलेलं आहे आणि अतिशय कठीण अशा परिस्थितीतून ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या सुविधा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध नव्हत्या, आज कदाचित खूप आपल्याला शिक्षणाची सोय, शिक्षणाचे पर्याय झाल्यामुळे हे लक्षात येणार नाही, परंतु ज्या वेळेला अशी साधनं समाजामध्ये उपलब्ध नव्हती त्या काळामध्ये तन मन धनानं कार्य करून या सर्व शिक्षकांनी हे रोपटं लावलेलं आहे, ही संपूर्ण परंपरा उभी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्यांच्या ऋणात सदैव ही संस्था राहील हे आवर्जून मी इथे चोंडे सरांना सांगू इच्छिते. अतिशय निर्मळ मनाचे, मायाळू स्वभावाचे आणि कायम जसं इथे जाधव सर म्हणाले, वाघमारे सर म्हणाले, कायम नम्रतेने प्रत्येकाशी वागणारे असे चोंडे सर आम्ही जवळून पाहिले. आता वर्गामध्ये सर स्ट्रिक्ट होते का मायाळूच होते हे मला माहित नाही, ते विद्यार्थी विद्यार्थिनींनी इथे मनोगत व्यक्त केलं, सरांच्या प्रती व्यक्त केली. आणि मला वाटतं आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये जो व्यक्ती सक्सेसफुल होतो तो आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा तितकाच जोपर्यंत यशस्वी राहत नाही, जोपर्यंत वर्क लाईफ बॅलन्स माणसाचा तयार होत नाही तोपर्यंत इतकं उत्कृष्ट काम सर आपल्याला करता येत नसतं. म्हणून आपण उत्तमरित्या आपली जबाबदारी शाळेतही सांभाळली आणि वैयक्तिक जीवनातही आपण तितकेच सफल आहात, हे मला वाटतं आजच्या काळात आम्ही सर्वांनी आपल्याकडून घेण्यासारखं एक आदर्श आहे. आपली आज सेवानिवृत्ती जरी असेल तरी कायम या संस्थेच्या माध्यमातून एका परिवाराच्या रूपात आपण सगळे राहिलेलो आहे. आपल्या या परिवारामध्ये मी खूप नंतर आले, एक वाढलेलं रोपटं मला बघायला मिळालं, पण आपण इतक्या सहजतेने मला सुद्धा आपल्या सगळ्यांमध्ये सामावून घेतलं आणि ही अतिशय मला वाटतं एक कौतुक करण्यासारखी बाब मला आपल्या सगळ्यांची नेहमीच वाटते. आणि आपण सेवानिवृत्त जरी होत असाल तरी आपला हा परिवार कायम आहे आणि आपण आपल्या या परिवाराच्या वेळोवेळी आमच्या सगळ्यांमध्ये सहभागी व्हालच, यात आम्हाला कुठलीही शंका नाही. कार्यक्रमाच्या प्रोटोकॉलमध्ये थोडासा बदल आपण केला. खरं तर मला असं वाटलं होतं की आदरणीय बाळासाहेब काका कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आणि मी प्रमुख पाहुणे असेल किंवा अपेक्षित तोच प्रोटोकॉल होता, परंतु बाळासाहेब काकांनी मला सांगितलं की त्यांनीच अध्यक्षस्थानी मला ठेवण्याचं आपल्याला सूचित केलेलं होतं. परंतु मला पुढच्या एका कार्यक्रमाला अर्जंट इथून जावं लागत असल्यामुळे, कारण कार्यक्रम इतका सुंदर आत्ताच रंगला होता, इतकी सुंदर विद्यार्थिनींची मनोगत आपण ऐकली, नरवार सरही बोलले, खूप मनातून सगळे बोलत होते. कारण आई वडील हे बालकाचे, पालकाचे, ते पालक म्हणून शिक्षक असतात बालकांचे, परंतु एक शिक्षक जेव्हा आई वडिलांच्या रूपात एखाद्या पाल्याच्या समोर येतो तेव्हा मला वाटतं तो एक सर्वोच्च पदापर्यंत पोहोचलेला असतो की एक शिक्षक आई वडिलांच्या रूपातही चोंडे सर आपल्या सगळ्यांसाठी आज त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्याला जाणवतं. आणि म्हणून खूप मनातून आपण सगळे बोललात. हा कार्यक्रम असाच पुढे चालू राहील, आणखी काही जणांचं मनोगत इथे होईल आणि आदरणीय बाळासाहेब काकांनाही तुम्हाला सर्वांना ऐकायचं आहे. आपल्या सर्वांची दिलगिरी, मी इथून लवकर निघायचं असल्यामुळे दिलगिरी व्यक्त करते आणि पुन्हा एकदा आदरणीय चोंडे सरांना खूप मनापासून शुभेच्छा देते, आदरणीय रंजनाताईंना मनापासून शुभेच्छा देते. आपल्याला उदंड आयुष्य, आरोग्य आणि सेवानिवृत्तीनंतर सुद्धा आपल्याला यश जीवनामध्ये लाभो हीच आपल्याला सदिच्छा व्यक्त करून थांबते. जय हिंद.